MS मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कटगर गल्लीतील नागरिकांची सामाजिक कार्याची परंपरा कायम. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. गेल्या अनेक वर्षापासून कटघर गल्ली येथील स्वर्गीय माजी नगरसेवक सालार जाफर पटेल यांनी सुरू केलेली सामाजिक कामाची परंपरा नागरिकांनी ती कायम ठेवली आहे. गोर गरीब किंवा श्रीमंताचा सुखदुःखाचा कार्यक्रम असो किंवा गल्लीतील सामाजिक कार्यक्रम असो, कटघर गल्ली येथील ज्येष्ठ नागरिक पासून ते तरुण मंडळीपर्यंत नागरिक एकत्र येऊन येणाऱ्या समस्याचा निवारण करून सुखदुःखाचा कार्यक्रम गुण्या गोविंदाने पार पाडतात. गरीब किंवा श्रीमंताच्या घरी कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या एक दिवस अगोदर सर्व गल्लीतील ज्येष्ठ नागरिक पासून ते तरुण मंडळीपर्यंत बोलवून येणाऱ्या पाहुण्यांचा पाहुणाचार करून त्यांच्या चांगले प्रकारे सेवा करण्यासाठी सांगतात. आजपर्यंत ती परंपरा कटघर गल्लीतील ज्येष्ठ नागरिकांनी तरुण पिढीला सोबत घेऊन सामाजिक कार्याची परंपरा कायम ठेवली आहे. हा सामाजिक कार्यक्रम म्हणजे लोकांना एकत्र आणून त्यांना आनंद, ज्ञान किंवा सामाजिक बांधिलगिरीसाठी एकत्र येण्याची संधी देणे. लोकांना कार्यक्रमाबद्दल माहिती देतात आणि त्यांना सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करतात. आणि सामाजिक कार्यक्रम कटगर गल्लीतील नागरिकांनी एकत्र येऊन एकजुटीने करतात. हीच परंपरा सामाजिक कार्यात त्यांनी कायम ठेवली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.